नमस्कार मित्रांनो, मराठी तसेच हिंदी मनोरंजन विश्वात नाव गाजवलेली हरहुन्नरी कलाकार म्हणून अभिनेत्री निवेदिता सराफ यांना ओळखले जाते. नाटक, मालिका व सिनेमे अशा सर्वच माध्यमात निवेदिता सराफ यांनी विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. बालकलाकार म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. सिनेसृष्टीत उत्कृष्ट भूमिका साकारून चाहत्यांच्या मनात स्वतःचं वेगळं स्थान त्यांनी निर्माण केलं आहे. मात्र खबरदारी घेत चित्रीकरण करत असतानाच आता मालिकेच्या सेटवर कोरोना विषाणूने शिरकाव केल्याचे चित्र दिसून आले आहे. झी मराठी वाहिनीच्या अग्गबाई सासूबाई या मालिकेत मुख्य भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री निवेदिता सराफ यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यांची चाचणी पॉझिटिव्ह आली. सौम्य लक्षणे असल्याने त्यांना घरीच क्वारंटाईन करण्यात आल्याचे समजते. सध्या त्या आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत या मराठी मालिकेत उत्कृष्ट भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री निवेदिता सराफ यांची आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत ही मालिका आवडते का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.